नमस्कार, मी पत्रकार सजग डोळस. थोडा विषय गंभीर आहे. महाराजांविषयी बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या कुणालाच माहिती नाही आहेत आणि प्रत्येकाच्या मनात त्याच्याविषयी शंका आहे की अशा गोष्टी नेमक्या घडल्या आहेत का नाही. आणि मला वाटलं की त्या गोष्टींविषयी आपण रिसर्च केला पाहिजे. मी ही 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 सगळी जी पुस्तकं आहेत ना, ती सगळी पुस्तकं मी धुंडाळली, सगळी पुस्तकं मी वाचलीत. ह्या ह्या पुस्तकांच्या पानांमध्ये त्या सगळ्या आठवणी काही लोकांनी बंद करून टाकल्या. काही अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्यापर्यंत पोहोचाव्या असं त्यांना कधीच वाटत नाही, पण त्या जाणून घेणं खूप गरजेचं आहे. ह्या गोष्टी मी सांगण्यापेक्षा महाराज स्वतःच तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगतील.
जगदंब जगदंब, जय भवानी. कोणत्याही मोहिमेला निघताना आम्ही त्याची संपूर्ण तयारी करूनच निघतो बरं का. अफजल खानाला भेटण्याआधी सुद्धा आम्ही ती केलेली होती आणि आता तुम्हाला भेटायला येण्याआधी सुद्धा आम्ही ती केलेली आहे. स्वतःबद्दलच नव्यानं जाणून घ्यायला लागलं आम्हाला, कारण आमचं आयुष्य तसं थोडकंच, त्यात प्रत्येक दिवस लक्षात राहण्यासारखा. त्यामुळे एखादी गोष्ट सांगायची राहून गेली तर वाईट मानून घेऊ नका. लोक खूप प्रेम करतात आमच्यावर आणि आम्ही सुद्धा करतो त्यांच्यावर. पण एक गोष्ट बोलू तुम्हाला, तुम्ही स्वतःचं रक्त किती वेळा बघितलंय हो? लहानपणी खेळता खेळता पडल्यानंतर, गुडघ्याला खरचटल्यानंतर किंवा काम करता करता एखादी छोटीशी वस्तू कापल्यावर किंवा टोचल्यावर. अहो, आमचे मावळे स्वतःच्या रक्तामध्ये लोळलेत त्यावेळी कुठं स्वराज्याची स्थापना झाली आणि आम्हाला इच्छा असून सुद्धा त्यांच्या समोर उभा राहून दुःखाचे दोन अश्रू सुद्धा ढाळता आले नाहीत. इतकं धाकाधाकीचं आणि घाई गडबडीचं आयुष्य जगलो आम्ही. ज्यावेळी आम्ही आमचा देह ठेवला त्याच वेळी आमची त्यातून मुक्तता झाली. म्हणून सांगतो, हा इतिहास फक्त तुम्हाला नाही तर तुमच्यासोबत संपूर्ण भारतवर्षाला समजणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या पूर्वजांचा इतिहास लिहिल्यावर स्वतःबद्दल अभिमान वाटतो खरा, तो वाचल्यानंतरच आपण स्वतःला ओळखू शकतो, पण तो लक्षात ठेवला तरच जिवंत राहतो.
शेवटी तुम्ही लोक तुमच्या मर्जीनेच आयुष्य जगणार आहात, पण आम्ही आमचं संपूर्ण आयुष्य स्वराज्यासाठी वाहून घेतलं. त्यामुळे जाता जाता फक्त एक अपेक्षा करतो, दिवसातून एकदा तरी आमच्या मावळ्यांचं जरूर स्मरण करा. हर हर महादेव.
नाही ना मिळाली तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं? का तुम्हाला यूट्यूब व्हिडिओजमधून इतिहास जाणून घेण्याची हौस आहे? अहो इथं कितीतरी पुस्तकं आहेत, बखरी लिहिलेले आहेत, जावा त्या पुस्तकं वाचा ना, इतिहास कळेल तुम्हाला. आणि तेही होत नसेल तर कित्येक गडकिल्ले आहेत, त्या गडकिल्ल्यांना फिरा, तिथला एक वीट, प्रत्येक दगड तुम्हाला महाराजांचा इतिहास स्वतः सांगेल. हल्ली यूट्यूबवर सगळेच अभ्यासू झालेत, इतिहासकार झालेत, सगळेच महाराजांविषयी सांगतायत, इतिहास सांगतायत. पुस्तकं वाचा. ह्या असल्या व्हिडिओजमधून इतिहास समजावून घेण्याचा प्रयत्न करू नका.
काय सजिक सर झोपायला नाही का काय?
अहो तुम्ही फील्डवर गेला होता ना?
अहो फील्डवर काय तुम्ही काय म्हटला, अ, इथं महाराज येणार आहेत, सिक्रेट्स सांगणार आहेत, गुपिते सांगणार आहेत त्या काळातली.
अहो काय तुम्हाला मी सगळ्यांना तेच सांगतोय की बाबा गुपित बिपितेच्या मागं लागू नका, पुस्तकं वाचा, इतिहास जाणून घ्या.
हां हां अहो हे काय
अहो पुस्तकं वाचा म्हणत होतो मी, बाकी काय एखाद दुसरी तरी वाचा.
एवढी? अहो एवढी काय वाचत जमलं आहे मला
अहो हल तुम्ही वाचली पाहिजे पुस्तकं, मला असं वाटतं.
का?
तुम्ही मोठे पत्रकार व्हाल.
पत्रकार?
हां
पत अहो पत्रकार आहेच की.
नाही नाही चांगले पत्र पत्रकार व्हाल, म्हणजे तुम्ही अभ्यास करूनच पत्रकार झालात ना.
अहो नाही हो, एवढी पुस्तक वाचलं इतिहासकार होईन मी, माहित आहे काय? आणि पत्रकार झाले तेच मोठा आहे, इतिहासकार कुठं होत आहे?
हे हे सगळं करण्यापेक्षा आपण मस्तपैकी एक कॉन्ट्रोवर्सीचा टॉपिक घेऊया काय? लोकांना मी सांगितलं की पुस्तकं वाचा, पुस्तकं वाचा, लोक लक्ष देणार नाहीत. तुमचं काय म्हणणं आहे, काय करावं आपण, कॉन्ट्रोवर्सी करूया का?
अरे हो तेच पाहिजे हो, त्याशिवाय चॅनल चालणार कसं आपले? Controversy is must.
काय सांगताय?
हा मग कुठं पण जावा, कॉन्ट्रोवर्सी is must. आता बघितलं नाही काय काय चाललंय, एक आठवडाभरात काढा की सगळ्या बातम्या आणि बघा की तुम्ही काय राव उगीच.
म्हणजे म्हणजे लोकांना इतिहास नकोच आहे, खरे पण नकोच आहे, कॉन्ट्रोवर्सी पाहिजे.
हा मग नकोच आहे. हा.
अच्छा अरे चला मग आपण कॉन्ट्रोवर्सी शोधूया.
चला पहिला ते चहाच्या गाडीवर जाऊया आणि तिथं वडापावमध्ये काय कॉन्ट्रोवर्सी गावते का बघूया.
हे बघा, होय हो, वडापाव आणि कॉन्ट्रोवर्सी उद्याचं नवीन टॉपिक, वडापावनं केली कॉन्ट्रोवर्सी.
हं हा या
चला मस्त आहे.
ओ काय भारी, चला.